शेतकरी मित्रांनो नमस्कार. या आठवड्यासाठी हवामान अंदाज मी आपल्याला देत आहे. त्यापूर्वी एक आनंदाची बातमी म्हणजे मान्सूनचं आगमन अंदमान समुद्रात झालेलं आहे. दिनांक एकोणीस रोजी काल मालदीव, कोमोरिन भाग, बंगालच्या उपसागराचे दक्षिण भागात तसेच निकोबार बेटे व दक्षिण अंदमान समुद्रात मान्सून दाखल झालेला आहे. हे आपणा सर्वांनाच अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता थोडक्यात आपण हवामानाची माहिती आठवडाभर कसं राहील याबाबतची हवामानाची माहिती घेऊया. महाराष्ट्रावर आज सोमवार दिनांक वीस मे रोजी एक हजार चार हेक्टापास्कल आणि मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी एक हजार दोन हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. बुधवार दिनांक बावीस मेपासून पुन्हा एक हजार चार हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब कायम राहील. हवेचा दाब कमी होण्यास अतिउष्ण हवामान कारणीभूत असून मान्सून महाराष्ट्रात वेळेपूर्वी दाखल होईल अशी सध्या हवामान स्थिती आहे. दक्षिण अंदमान समुद्रात मान्सूनची दाखल होण्याची निर्धारित वेळ बावीस मे असते, परंतु या निर्धारित वेळेपूर्वीच काल दिनांक एकोणीस मे रोजी मान्सून दाखल झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागात एकवीस मे रोजी एक हजार दोन हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील, त्यामुळे वेगाने मान्सून प्रगती करेल. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कमाल तापमान त्रेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. त्यामुळे हवेच्या आणखी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होईल. श्रीलंकेवर मान्सून सव्वीस मेच्या दरम्यान दाखल होईल. केरळमध्ये तो एक जूनपूर्वी तसेच दक्षिण कोकणात पाच जूनपूर्वी, मुंबईत दहा जूनपूर्वी आणि विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात बारा जूनपूर्वी मान्सूनचं आगमन किंवा दाखल होणं शक्य झालेलं आहे. उत्तर भारतात राजस्थान भागात आज वीस मे रोजी हवेचे दाब नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल इतके कमी हो झालेले आहेत. हिंदी महासागर, अरबी समुद्र व बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले आहे. तसेच प्रशांत महासागराचे पाण्याचे पेरूजवळ सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान कमी झालेलं आहे. कॅलिफोर्नियाजवळ तेरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरलेलं आहे. तर सॅन फ्रान्सिस्को येथे अकरा अंश सेल्सिअस इतकं कमी पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान नोंदलं गेलेलं आहे. त्यामुळे तिकडे हवेचे दाब वाढतील व वारे हिंदी महासागर व प्रशांत महासागराचे वारे भारतावर मोठ्या प्रमाणात बाष्प वाहून आणतील. तसेच ला निनाचा प्रभाव तसेच इतर हवामान घटक अनुकूल असल्याने वादळी वारे व विजांच्या कडकडाटासह मान्सून दाखल होईल सर्व ठिकाणी. आता ही झाली सविस्तर माहिती. आता आपण मान्सूनबद्दलची माहिती झाली.